नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. सुरुवात करूया आजच्या ताज्या घडामोडींनी.
पत्रकार पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्याचा पत्रकार एकजुटीचा पत्रकारावर होणाऱ्या हल्ल्याचा प्रशासन आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्फत वृत्तांकन करणारा पत्रकारांच्या होणाऱ्या हल्ल्याला.
पत्रकारांवरील हल्ल्यांविरोधात नवी मुंबईतील पत्रकारांचा जोरदार निषेध. मुंबई, पुणे आणि राज्यातील विविध भागात पत्रकारांवर होत असलेल्या हल्ल्यांच्या निषेधार्थ नवी मुंबईतील प्रिंट, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडियातील पत्रकारांनी वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आंदोलन केले. या आंदोलनात विश्वरथ नायर, सुदीप घोलप, राजेंद्र बोडके, दीपक सोनवणे, अनंत मिस्री, नागमणी पांडे, सुनील तावडे, साईनाथ भोईर, विठ्ठल दळवी, सनी मेहरोल, पुरुषोत्तम कनोजिया, कासिम सय्यद, फोरम जोशी, अथर्व रणदिवे, गोपाल पासवान, समीर शेख, प्रकाश शिंदे, दीपक कांबळे, फारुख सय्यद, भरतकुमार कांबळे, सुमित रेणुसे आणि इतर पत्रकारही सहभागी झाले होते. आंदोलन पत्रकारांनी पत्रकारांवर हल्ला बंद करा, लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर हल्ला चालणार नाही अशी घोषणा देत पत्रकार सुरक्षेसाठी कठोर कायदे करण्याची मागणी सरकारकडे केली. पत्रकार संघटनांनी स्पष्ट इशारा दिला की सरकारने तातडीने पत्रकार सुरक्षेसाठी पावले उचलली नाही तर राज्यभरात मोठ्या प्रमाणात आंदोलने उभारली जातील. या आंदोलनाने पत्रकार बांधवांमध्ये एकजूट प्रकट झाली असून हे आंदोलन राज्यातील सर्व पत्रकारांसाठी प्रेरणादायी ठरले आहे. ब्युरो रिपोर्ट, सवाल महाराष्ट्राचा.
महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी जे काही सामाजिक आंदोलन होतात, राजकीय आंदोलन होतात, त्याचप्रकारे काही मिरवणुका असतात, जुलूस असतात, त्यावेळेस वृत्तांकन करताना इलेक्ट्रॉनिक मीडिया असू दे, प्रिंट मीडिया असू दे, डिजिटल मीडिया आमच्या असू दे, त्यातील जे पत्रकार आहेत, वृत्तप्रतिनिधी आहेत, कॅमेरा पर्सन आहे, व्हिडिओ जर्नलिस्ट आहे, फोटो जर्नलिस्ट आहे, यांच्यावर त्या त्या ठिकाणी विविध प्रकारचे शारीरिक हल्ले तसेच शाब्दिक हल्ले प्रशासकीय अधिकारी तसेच पोलीस अधिकारी काही प्रमाणातले, सर्वच आम्ही बोलत नाही प्रशासनात आणि पोलीस अधिकारी, पण काही ॲरोगंट अधिकाऱ्यांकडून होत असतात. त्याचप्रकारे त्या त्या आंदोलनातील जे काही नागरिक असतात त्यांच्याकडूनही काही हल्ले होत असतात, शाब्दिक हल्ले होत असतात.
तर या सर्वांचा कुठेतरी विरोध करण्यासाठी, निषेध करण्यासाठी आज नवी मुंबईतील समस्त पत्रकार आणि समस्त विविध पत्रकार संघटना या छत्रपती शिवाजी महाराज चौकात वाशी येथे एकत्रित आलेले आहेत. आम्ही या ठिकाणी आज निषेध केलेला आहे त्या प्रशासकीय अधिकारी आणि पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांचा जे ॲरोगन्सी प्रवृत्तीने आमच्या पत्रकारांना जे फील्डवर ग्राउंड रिपोर्टिंग करतात, मग ते प्रिंट मीडिया असू दे, इलेक्ट्रॉनिक असू दे, डिजिटल मीडिया असू दे, त्यातल्या नागरिका त्यातल्या वृत्तपत्रांना, वृत्तपत्रकारांना, प्रतिनिधींना, व्हिडिओ जर्नलिस्ट, फोटो जर्नलिस्ट यांना धमकावणे, कधी कधी त्यांच्यावर प्राणघातक प्रमाणे किंवा शारीरिक हल्ला करणे. आता मध्यंतरी एका पत्रकाराला कानशिलात लगावली होती. तर कुठेतरी ही बाब अन्यायकारक आहे आणि इथून पुढे अशा कोणत्याही प्रकारचा हल्ला कोणत्याही पत्रकारावर कोणामार्फतही खपवून घेतला जाणार नाही, हा संदेश आणि हा इशारा देण्यासाठी आजचा आमचा निषेध आंदोलन होतं. आणि आमच्या सर्व एकत्रित येऊन नवी मुंबईतील पत्रकारांनी या ठिकाणी निषेध केलेला आहे अशा ॲरोगंट अधिकारी, ॲरोगंट आंदोलनकर्त्यांचा. तर इथून पुढे सर्वांनी लक्षात ठेवा, मग ते प्रशासकीय अधिकारी असू दे किंवा कोणतेही अधिकारी असू दे, पोलीस प्रशासनातले अधिकारी असू दे किंवा सामाजिक राजकीय आंदोलनातले कोणतेही नागरिक असू दे, नेता असू दे, त्यांनी कोणत्याही प्रकारचा जर अशा प्रकारचा हल्ला, मग तो मानसिक असू दे, शारीरिक असू दे किंवा आर्थिक असू दे किंवा वित्तीय असू दे, अशा प्रकारचा हल्ला केला किंवा हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना न्यायालयात ओढले जाईल, हा इशारा आणि ही धमकी समजून जावा या सर्वांना आम्ही देत आहोत. धन्यवाद.
अनेक पत्रकारांवरती होणाऱ्या हल्ल्याविरोधात आज नवी मुंबई पत्रकार एकवटले आहेत आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध केला आहे. मुंबई असो असो पुणा असो, अशा अनेक ठिकाणी पत्रकारांवरती हल्ले होत आहे. काही पत्रकारांवरती चुकीचे गुन्हे दाखल होत आहे. हे कुठंतरी थांबावं या विरोधात नवी मुंबईत सर्व पत्रकार एकवटलेले आहेत. प्रशासनाला एकच विनंती आहे की आपण वृत्तांकन करत असताना पत्रकार असो, कॅमेरामॅन असो, कुठलाही प्रतिनिधी असो, आपण ज्या पद्धतीनं पत्रकारांना वागणूक देता ती वागणूक एकदम चुकीची आहे. इथून पुढं अशी वागणूक जर झाली तर त्यावरती पत्रकार स सगळ्या पत्रकार संघटना एकत्र येऊन त्यावरती निषेध व्यक्त करून आम्हीही न्यायालयात जाऊ असा निषेध सर्व पत्रकारांनी एकत्र मिळून दिला आहे. आपण सर्व एकत्र येऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या पत्रकाराच्या हल्ल्यावरती निषेध व्यक्त करून आम्ही इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक गोष्टींवरती या संघटनेमार्फत किंवा सर्व नवी मुंबई पत्रकारामार्फत निषेध व्यक्त करून पुढील न्यायालयाचाही पर्याय करणार आहोत. धन्यवाद.
राज्यामध्ये विविध ठिकाणी विविध शहरामध्ये हल्ले होत आहेत, त्याच्या संदर्भात आपण आज निषेध आंदोलन इथं सादर केलेलं आहे.
पण यायला पाहिजे. हा.
तर आपली प्रतिक्रिया काय एकंदरीत?
सगळ्यात अगोदर जो हल्ला झाला त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो. बघा, प महाराष्ट्रामध्ये पत्रकार हल्ला विरोधी कायदा आहे, असा कायदा असताना अशा प्रकारचे हल्ले मारहाण सुरूच आहे. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विभागामध्ये या असे प्रकार यापूर्वी घडलेले आहेत. खरं तर ज्यांनी कायदा पाळायचा असतो, कायदाची अंमलबजावणी करायची असते, तेच पोलीस आज गुंडगिरी करतायत. आणि खरं तर म्हणजे पत्रकार जे आहेत हे लोकशाहीचं जे आहे तत्त्व जे आहे ते सर्वसामान्यांसाठी बातमीदारी करत असताना स्वतःचा जीव धोक्यात घालून अनेक वेळा काम करत असतात आणि अशा वेळी त्यांच्यावरचा हल्ला म्हणजे हा लोकशाहीवरचा हल्ला आहे. आणि त्यामुळे मला मुख्यमंत्र्यांना अशी विनंती करायची आहे की ह्या जो कोणी अधिकारी आहे त्याच्यावर तात्काळ गुन्हा नोंद करून त्यांना बडतर्फ करा आणि जोपर्यंत तो अधिकारी बडतर्फ होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील असा मी इशारा सरकारला देतो आहे. धन्यवाद.
जो भी हादसे होते हैं जर्नलिस्ट के ऊपर, ये बहुत ही निंदादायक है, बुरा है. हम एक चौथा स्तंभ है सोसाइटी का और हमारे ऊपर ही ऐसा अत्याचार होता है. ये सब बंद होना चाहिए और गवर्नमेंट को एक स्टैंड लेना चाहिए. जो भी अधिकारी ऐसा कुछ करता है पत्रकार के ऊपर, वो भले बड़े पेपर से हो, छोटे से हो, इलेक्ट्रॉनिक मीडिया से, जो भी ऐसा करे उन पे कार्रवाई की जाए, लीगल कार्रवाई की जाए. यही अपेक्षा है सरकार से. धन्यवाद.
क्या कहना चाहेंगे आप?
इसलिए आप कुछ समय से देखेंगे तो मुंबई में जो है, मुंबई में या जो सिटी शहर है, यहाँ पे जो है विशेष करके आंदोलन हो या कोई कार्यक्रम में कवरेज हो, इस दौरान पत्रकारों के ऊपर जो हमले की संख्या है काफ़ी बढ़ी हुई है. अभी हाल ही में जो जरांगे का आंदोलन था, मराठा आंदोलन था, उस दौरान कुछ महिलाओं के साथ छेड़खानी की गई कवरेज के दौरान, वो काफ़ी निंदनीय था. और उसके लेकर वहाँ के जो मुंबई के हमारे क्राइम रिपोर्टर्स हैं, उन्होंने सी पी को और डी जी को लेटर भी दिए थे. उसके बाद उन्होंने माफ़ी मांगी थी, लेकिन फिर भी माफ़ी मांगने के बावजूद कहीं ना कहीं जो महिलाएं कवरेज करती हैं उसको विशेष ध्यान देना चाहिए. और इसका जिम्मेदारी जो है आंदोलन, जो आंदोलन करते हैं उनका, और उसके साथ साथ जो पुलिस है उनकी भी जिम्मेदारी है कि उस कवरेज के दौरान उनके साथ किसी भी तरह की अनहोनी ना हो और विशेष रूप से ध्यान दिया जाए. लेकिन आज के समय में आप देखेंगे तो पुलिस क्या आंदोलन में लगी या पत्रकार क्या करो छोड़ दो उनको, मतलब उनकी जिम्मेदारी इसको लेना देनी है. सेम उसी तरह जो विसर्जन के दिन जो हुआ हमारे पत्रकार के साथ, पत्रकार भाई के साथ, विकास मिरगनी के साथ, वो काफ़ी मतलब निंदनीय था. जिसको लेके देश भर में आंदोलन किया जा रहा है, राज्य भर में आंदोलन किया गया. आज हम लोग ने भी जो है पत्रकारों को लेके मतलब जो इस तरह से हमले हो रहे हैं इसको कहीं ना कहीं रोका जाए, इसके लिए आज हम लोग ने यहाँ पे जो है आभार ये किए, आंदोलन किए हैं, है ना. तो कहीं ना कहीं सरकार को इस पर विशेष ध्यान देने की जरूरत है और पुलिस को भी इस पर गंभीरता देने की जरूरत है.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.